अटाली गावातील मान्य श्री दिनेश कोनकर साहेब, मान्य श्री बाबू कोनकर साहेब यांच्या निवासस्थानी गेली पाच वर्षे साखर चौथीच्या दिवशी गणपती बाप्पाचे आगमन होत असतो. तसेच त्यांचा परिवार रोज सकाळ संध्याकाळ गणपती बाप्पाची पूजा व आरती नित्यनियमाने करत असतात. तसेच मान्य श्री दिनेश कोनकर साहेब व बाबू कोनकर साहेब यांच्या निवासस्थानी गणपती बाप्पाच्या दर्शनास नातेवाईकांची व मित्रपरिवारांची आणि मान्यवरांची मोठ्या संख्येने उपस्थिती असते. तसेच कोनकर साहेब आलेल्या नातेवाईकांचे व मित्रपरिवारांचे आणि मान्यवरांचे स्वागतही करत असतात व मान्य श्री बाबू कोनकर साहेब हे अपंगांना खूप मदत करत असतात. तसेच त्यांचा छोटासा परिवार, सुमन भाऊ कोनकर, आई मान्य श्री दिनेश भाऊ कोनकर साहेब, सौ दा दामिनी दिनेश कोनकर मॅडम, मान्य श्री बाबू भाऊ कोनकर, सौ मनाली बाबू कोनकर मॅडम, सौ सुनीता लाल लालाचंद पाटील, सौ उषा सुकीर कोळी.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
मोरया. मोरया.
गणपती आमचा सालाबादप्रमाणे दरवर्षीप्रमाणे पाच वर्ष, आता पाच वर्ष पूर्ण झालेले आहे. तर या गणपती बाप्पाच्या आशीर्वादाने मला भरपूर काही मिळालेलं आहे आणि ह्यापुढेही मिळेल हीच गणरायाच्या चरणी प्रार्थना करतो. गणपती बाप्पा मोरया. आणि सरकारच्या सरकार गणपती विसर्जनबाबत जो निर्णय घेतलेला आहे किंवा हे वाज वाजंत्री, ढोल, ताशे, मिरवणूक हे आपल्या धर्माला अनुसरून नाही आहे. आपल्या धर्मामध्ये वाजत गाजत सगळे सण साजरे केले जातात, असेच साजरे केले पाहिजे. या सरकारच्या विरोधात आपण जाहीर निषेध करतो. गणपती बाप्पा हा आपला सर्व धर्म समभाव आहे. सर्वांचा गणपती रायाच्या दर्शनानेच सर्व कार्य पार पडतात आणि अशा कार्याला, गणेश उत्सवाला सरकारचा विरोध असतो. हे नाही झालं पाहिजे. त्या आमच्या गणपतीच्या दर्शनाला सर्व पक्ष सर्व पक्षाचे माणसं येतात. सगळे सगळे आमदार, खासदार, मंत्री, संत्री, सगळे नगरसेवक, कार्यकर्ते सगळे येतात. तिथे भेदभाव भेदभाव बघितला जात नाही, हा या पक्षाचा आहे की त्या पक्षाचा आहे. आणि हा गणपती माझा नवसाचा गणपती आहे. हा ज्यांनी नवस घेतला तो पूर्ण करतो, असा हा माझा गणपती आहे. सालाबादप्रमाणे दरवर्षी माझ्या घरी सर्व नातेवाईक, मित्रमंडळी, तसेच राजकीय पक्षाचे नेते, सगळे पक्षाचे सर्व पक्षीय नेते माझ्या घरी येऊन दर्शनाचा लाभ घेतात. तसेच सर्वांचे मी मनपूर्वक आभार मानतो.
बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. तसेच सर्व अ, नागरिकांना गणेश उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. साखर चौथ निमित्त मी मग गेले सातत्याने पाच वर्षे गणरायाचे मनोभावाने भक्ती करतो.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची,
हो वार्ता विघ्नाची.
नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची,
हो उटी शेंदुराची.
कंठी झके माळ मुक्ता फळांची, जय देव जय देव जय मंगलमूर्ती,
जय देव जय देव जय मंगलमूर्ती.
दर्शन मात्रे मन कामना पूर्ती,
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, हो श्री मंगलमूर्ती.
रत्न खचित परा तुझ गौरी कुमरा,
हो तुझ गौरी कुमरा.
चंदनाची ओटी कुमकुम केशरा,
चंदनाची ओटी कुंकुम केशरा.
हिरे जडित मुकुट शोभतो बरा,
शोभतो बरा.
ऋणझुणते नूपुरे ऋणझुणते नूपुरे चरणी घागरिया.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, हो श्री मंगलमूर्ती.
लंबोदर पीतांबर फणिवर बंधना,
हो फणिवर बंधना.
सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना,
सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना.
दास रामाचा वाट पाहे सदना,
वाट पाहे सदना.
संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, हो श्री मंगलमूर्ती. दर्शन.
मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती. घालीन लोटांगण वंदीन चरण, डोळ्यान पाहिन रूप तुझे. प्रेमे आलिंगन आनंद पूजन, भावे ओवाळीन म्हणे नमा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बन्धु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणायति समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरि श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
तूच सुख करता तूच दुःख हरता, अवघ्या दिनाच्या नाथा. बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा.
बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा.
पहा झाले पुरे एक वर्ष, होतो वर्षान एकदा हर्ष. गोड अन्नाचा होतोय स्पर्श, घ्यावा संसाराचा परामर्श. पुऱ्या वर्षाची साऱ्या दुःखाची वाचावी कशी मी गाथा. बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा.
बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा. बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा.
आली कशी पहा आज वेळ, कसा खर्चाचा बसावा मेळ. गुळ फुटाणे खोबरं केळ, साऱ्या प्रसादाची केली भेळ, कर भक्षण आणि रक्षण, तूच पिता तूच माता, बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा.
बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा. बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा.
नव काढू नको तांदुळाचे, केले मोदक लाल गव्हाचे, हाल ओळख साऱ्या जनाचे, दिन येतील कार्य सुखाचे, सेवा जाणून गोड मानूनी द्यावा आशीर्वाद आता. बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा.
बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा. बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा. बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा. बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा. बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा.
तूच सुख करता तूच दुःख हरता, अवघ्या दिनाच्या नाथा, बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा.
बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा.
पहा झाले पुरे एक वर्ष, होतो वर्षान एकदा हर्ष, गोड अन्नाचा होतोय स्पर्श, घ्यावा संसाराचा परामर्श, पुऱ्या वर्षाची साऱ्या दुःखाची वाचावी कशी मी गाथा. बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा.
बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा. बाप्पा रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा.
आली कशी पहा आज वेळ, कसा खर्चाचा बसावा मेळ. गुळ फुटाणे खोबरं केळ, साऱ्या प्रसादाची केली भेळ. कर भक्षण आणि रक्षण, तूच पिता तूच माता. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा.
बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा.
नव काढू नको तांदुळाचे, केले मोदक लाल गव्हाचे. हाल ओळख साऱ्या जनाचे, दिन येतील कारे सुखाचे. सेवा जाणून गोड मानूनी, द्यावा आशीर्वाद आता. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा.
बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी.